Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आयटी पार्क नक्की होणार कुठे? दहा दिवसात समजणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या आयटी पार्कची घोषणा केली आहे. त्यामुळे हे आयटी पार्क नक्की होणार कुठे याची उत्सुकता प्रत्येकालाच लागली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबत कालच अधिकारी तसेच सॉफ्टवेअर कंपनीबरोबर बैठक घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयातून तीन ते चार जागा सुचवण्यात आल्या आहेत. मात्र कोणती जागा निश्चित करायची, त्या जागेचे मूल्यांकन किती होणार, तसेच याबाबतचा सविस्तर अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पंधरा नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार आहे. अद्याप कोणतीही जागा निश्चित झाली नाही. त्यामुळे आयटी पार्क नक्की कोणत्या जागेत होणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. पुण्यातील दहशतवादी पथकाने अल कायदा या संघटनेच्या संपर्कात असलेल्या जुबेर हंगरगेकर याच्याशी संबंधित असलेल्या तिघांना सोलापुरातून घेतले ताब्यात. एक जण महापालिकेच्या शाळेत शिक्षक तर दुसरा पुण्यात आयटी कंपनीमध्ये, तिसरा संशयित अजूनही एटीएसच्या ताब्यात. Solapur शहरातील खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यास आता महापालिका जबाबदार, न्यायालयाच्या आदेशानुसार समिती गठीत. Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याकडून आदिला नदीच्या रेखांकन कामाबाबत कोणतीही ठोस कृती नाही. आयुक्त पुन्हा म्हणाले, नदीच्या रेखांकनाच्या कामाबाबत पाटबंधारे खात्यात एक महिन्यांनी महापालिकेला अहवाल येईल. सोलापुरातील सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुधाकर खरबस यांचा विस्तार अधिकारी असलेला मुलगा संदीप दोन हजार रुपयांची लाच घेताना अँटी करप्शनच्या जाळ्यात. उद्यापासून स्टार एअर कंपनीकडून Solapur मुंबई अशी दररोज विमानसेवा सुरू.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापुरातील निर्बंध घातलेल्या समर्थ बँकेला आरबीआयने फटकारले. थकीत कर्जाच्या वसुलीचा ठोस प्लॅन मागवला. दैनिक सकाळच्या वतीने दोन नोव्हेंबर रोजी सोलापुरात आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेनिमित्त उद्या शिक्षण प्रसारक मंडळी स्कूलमध्ये होणार मॅरेथॉन एक्स्पो. स्पर्धकांना किटचे वाटप केले जाणार. सोलापुरात तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान होणार गझल महोत्सव. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचा कार्यक्रम. एमपीएससीच्या परीक्षेत मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी येथील विजय लामकाने राज्यात पहिला. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या पावणे दोन वाजता Solapur विमानतळावर येणार, तर रविवारी विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करून Solapur विमानतळाहून मुंबईकडे निघणार. पंढरपुरात कार्तिकी वारीसाठी तीन हजार पोलीस तसेच विविध पथके तैनात. गर्दीवर नियंत्रण राखण्यासाठी एआयचा वापर होणार. धाराशिव जिल्ह्यात चार लाख शेतकरी अतिवृष्टीने बाधित. फक्त नव्वद हजार शेतकऱ्यांनाच मिळालं अनुदान. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय जून दोन हजार सव्वीस पूर्वी घेणार. बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा. बच्चू कडूंच्या शिष्टमंडळाची निर्णयाला सहमती, आंदोलन मागे. राज्यातील ई पीक पाहणीची अंतिम मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत वाढवली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स. सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates. New mica, green lamp, sky lamp, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
कोल्हापुरी चप्पल आता डिजिटल कवच. कोल्हापुरी चप्पलला Q R code, N F C chip यामुळे चप्पल असली की नकली सहज ओळखता येणार. आधी मतदार याद्या स्वच्छ करा, त्यानंतरच निवडणूक घ्या, असे आव्हान निवडणूक आयोगाला देत येत्या शनिवारी दणदणीत मोर्चा झाला पाहिजे. Maharashtra त काय आग पेटली आहे ती दिल्लीला कळू द्या, असे आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना केलंय.
कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरण, उद्धव ठाकरे यांना कारणे दाखवा नोटीस. मनोज जरांगे पाटील म्हणाले, सरकारने शेतकऱ्यांची पुन्हा फसवणूक केली. आश्वासनावर शेतकरी जगू शकत नाही. बळीराजाने कुणावरही विश्वास ठेवू नये. तिसरीपासून सर्व शाळांमध्ये एआय अभ्यासक्रम, सार्वजनिक हितासाठी एआयचा वापर वाढवण्याचा उद्देश.
Kia, movement that inspires.
CBSE दहावी बारावी बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून परीक्षांना सुरुवात. तब्बल एकशे दहा दिवस आधी वेळापत्रक घोषित. टीम इंडियाची वर्ल्ड कप फायनलमध्ये धडक. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय महिला संघाची गतविजेत्या ऑस्ट्रेलियावर पाच गडी राखून मात. जेमिमा ठरली विजयाची हिरो. लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल एकशे पन्नासावी जयंती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं अभिवादन, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राष्ट्राला संबोधित करतील. तसेच राष्ट्रीय एकता दिन आणि देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. बनावट बियाणे आणि खते बनवणाऱ्यांना चाप बसवण्यासाठी संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनात कठोर कायदा केला जाणार. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी गुरुवारी कृषी उत्पादक संघटनांच्या परिषदेत बोलताना ही माहिती दिली. ट्रम्प प्रशासनाचा नवा दणका, विदेशी नागरिकांच्या वर्क परमिटला आपोआप मुदतवाढ नाही. या निर्णयाचा मोठा परिणाम भारतासह अनेक देशातील नागरिकांवर होणार.